हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज ना आपण मातीचा कुकर बघणार आहोत. तर हा ना ॲक्च्युली पूर्ण पॉटरी शॉप आहे. तर ह्यांच्या इथे ना मातीची अशी बरीच भांडी कुंडी आहेत. तर त्याच्यामध्ये म्हणजे वेगळा वाटला मला हा मातीचा कुकर. तर आपण ह्याची थोडीशी डिटेल माहिती घेऊया. हा आहे मातीचा कुकर. तर हा मुलगा असतो इथे. तर सांगा मला या कुकरबद्दल, क्या आहे, कैसे यूज करते?
इसको पहले ले जाकर 2 घंटा पानी में रखते हैं, पानी इसमें रखते हैं।
हां, हे बघा.
उसके बाद इसको तो पानी में रखने के बाद निकाल कर थोड़ा सुखा कर आप यूज कर सकते हैं।
पानी में रखना है पर पहले, नहीं तो ये पानी खींचेगा.
पानी में ना पानी खींचिएगा, 2 घंटा पानी रखने के बाद सुखा कर अच्छा से।
तर ही बघा, याच्यामध्ये कुकरची रिंग दिलेली आहे आणि भरपूर मजबूत आहे. कितने लीटर का होगा ये फिर भी?
ये आपको 1.5 लीटर का,
1.5 लीटर का. अगर हमें एक बड़ा साइज का चाहिए तो मिल जाएगा? मंगा मंगा सकते हैं आप?
बड़ा, इससे बड़ा तो नहीं आ पाएगा।
अच्छा, तर हा 1.5 लिटरचा कुकर आहे, मातीचा कुकर आहे. तो लगा के दिखा बेटा. ठेवली, त्यानंतर हा ठेवला, तर असा तो कुकर आहे. हे बघा, तसं लॉक करायचा तो त्याच्यामध्ये. छान आहे. तर कधी वापरला तर नाही आहे मी, पण वेगळा वाटतोय जरा. कोणी वापरलेला असेल तर प्लीज सांगा. यांच्याकडे ना मातीची अशी पाण्याची बॉटल पण आहे. ये भी भिगाना पडेगा 2 घंटा बाद.
नहीं, इसको अब 2 घंटा रखिए पानी इसमें भरकर, उसके बाद अच्छी तरीके से थोड़ा हाथ मार दे, हाथ के मार के आप पानी पानी भर के ठंडा ठंडा पानी पी सकते हैं।
हाँ, धो लीजिए. हाँ, अच्छा अच्छा, ठंडा के ठंडा ही रहेगा ना इसमें पानी.
ठंडा का ठंडा ही रहेगा।
हे बघा, ही मातीची बॉटल आहे पाण्याची, मस्त कन्सेप्ट आहे. हा बघा, आता हा दुसरा पॉट आणलेला आहे. तरी बघा, अशा मटकी टाईप आहे, हंडी टाईप आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर हा पण तसाच करायचा ना, पाण्यामध्ये भिजत ठेवायचा दो घंटा.
पानी में 2 घंटा कुछ कुछ भी बना,
तर हा मटन, चिकन, भाजी काहीही बनवू शकतो. आणि पण तेवढा हे बघा, ह्याच्यामध्ये चिकन, मटन, भाजी तुम्ही काहीही बनवू शकता आणि हेवी आहे व्यवस्थित. ह्याच्यामध्ये तुम्हाला ना लहान साईज वगैरे अवेलेबल होऊन जाईल. फक्त 2 तास पाण्यात भिजवायला विसरू नका. आहे मटकी टाईप आहे. तर हा जास्त कशाला यूज करतात?
पानी में रखकर आप दही भी जमा सकते हैं, इसमें खाना भी पका सकते हैं।
दोनों पर ये
एक ही आप कर सकते हैं। खाना बनाने के आप खाना ही बना सकते हैं, जम ही जाना है,
अगर दही जमा है तो दही जमा सकते, पर ये फूटेगा नहीं गरम रखा तो?
नहीं फूटेगा।
पक्का ना? क्या प्राइस है इसका?
ये 220 रुपया।
अच्छा, मटके आहेत. ये किस चीज़ के लिए यूज करते हैं?
ये भी दही जमाने का एक डिजाइन वाला है, ये मटका है दही जमाने का।
अच्छा, दिखा. हे बघा, असं आहे, फक्त त्याला ना डिझाईन केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पण तुम्ही दही. ये इसका क्या प्राइस है?
ये वाला 180 रुपये।
180. कम ज़्यादा होगा ना? हे बघा किती सुंदर आहे. बेटा, इसके बारे में बता जरा.
ये मट्टी का कढ़ाई है.
कढाई आहे. वाव, खूप सुंदर आहे. बघा, असे हँडल आहे त्याला आणि व्यवस्थित असे मजबूत असे जॉईंट केलेत. हे प्लास्टिक आहे ना?
ये प्लास्टिक है आपको. ऐसा मट्टी है पूरा.
पूरा मट्टी है.
पूरा मट्टी है.
आणि त्याला लीड पण आहे. रख दे. वाव, खूप सुंदर आहे. तर ये क्या प्राइस आहे?
ये 350 रुपये.
कम ज़्यादा होगा?
कम ज्यादा होगा.
हो का? आणि हे बघा, हे सेम आहे. हे लाल मातीचं आहे. हे काला मिट्टी और लाल मिट्टी में क्या फर्क रहता है?
ऐसा कुछ नहीं, कोई कोई काला मांगता है, कोई कोई लाल मांगता है, कलर के लिए बस.
कलर के लिए? अच्छा, त्या आकारामध्ये आहे, मटकी आहे, सेम आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एक तर व्हेज बनवा किंवा नॉनव्हेज, कारण त्याच्यामध्ये हे राहत बना सकते.
बना सकते हैं. बना सकते.
अच्छा, व्हेज नॉनव्हेज दोन्ही बनवू शकता. तसंच त्यांच्या मग इकडे मोठी मटकी पण आहे, थोडी अशी ब्रॉड आणि पसरट आहे ही बघा. तो ये क्या रेंज में आएगा बेटा?
ये आपको 450 रुपये.
450. तर प्राईज इथे कमी जास्त करून मिळेल. हे बघा, हे ना प्लास्टिकचे आहेत. फक्त हा ना 2 तास पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून ठेवायचं आहे. इकडे असे मटके पण आहेत, असे असेवाले पण आहेत. तर आता थंडीचे दिवस आहेत, तर प्राईस थोडी कमी जास्त करतील व्यवस्थित. उन्हाळ्यामध्ये एवढी नाही होत. तर तुम्ही आताही घेऊ शकता हे. हे हे बघा, यांचं ओव्हरऑल असं नर्सरीचं शॉप आहे, म्हणजे नर्सरी रिलेटेड पण ते गोष्टी मिळतात. बघा, तसं इथे मातीच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटल्स आहेत, अशा कुंड्या आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर आहेत. तर लास्ट टाईम मी इथला व्हिडिओ केलेला आणि आता इथे आणखी भरपूर छान छान अशी व्हरायटी आलेली आहे कुंड्यांची वगैरे. छान अशी भांडी वगैरे मिळतात इथे. ही बघा, अशी तुम्ही तुमच्या दारामध्ये. ये क्या है?
वो पक्षी को, ये वाला पक्षी को पानी पिलाने का है. इसमें आप बी उगाइए, कुछ काम का आता है पक्षी, उसकी का ये करने का आपको.
मतलब पंछी के लिए इसमें खाना डालेंगे? पानी?
खाना डालिए, पानी डालिए, कुछ भी डालिए.
कुछ भी डालिए इसके लिए. अच्छा, चिनी मातीच्या बरण्या आहेत, वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, लहान मोठ्या. प्राईस कमी जास्त करून देतात इथे व्यवस्थित. हे बघा, आणि तुळशी वृंदावन आहेत, अशी मटकी आहेत, भांडी आहेत. हे बघा, इथे मातीची अशी ना झाकणं आहे. आता यांचं ना मागे असं साठा करून ठेवलेला असतो. ह्यांचं शॉप आहे ना, तिकडून असं मागे यांच्या बॅक साईडला असं हे बघा, सगळा साठा करून ठेवलेला आहे. झाकण, मटके वगैरे. ते बघा, अशा कुंड्या वगैरे असं सगळं व्यवस्थित इथे ठेवलेलं असतं त्यांचं. हे बघा, असं ग्रासचं पण करून ठेवलेलं असतं. ते जे लॉन असतात ना, लॉन बनवतात तेव्हा हे ग्रास असतं ना, नकली ग्रास आहे ना हे? असली ग्रास आहे. अरे बापरे, हे बघा, असली ग्रास आहे. हे असं ना तुम्हाला पूर्ण अंथरून देणार तुमच्या लॉनमध्ये, गार्डनमध्ये. तर एकाची प्राईज आहे 180 रुपये. तर ते पण इथे बनवून मिळतात. बघा, हा एरिया आहे त्याचा. इकडे तोंडवळकर स्कूलच्या इकडेच आहे यांचं शॉप. हे बघा, सगळं काही इथे मिळतं. माती वगैरे, झाडांची माती, खत, मातीची भांडी, सगळं इथे मिळून जाणार.